नीम का पत्ता कड़वा है. अरे बबनरावच्या नावानं, बबनरावच्या नावानं, अरे बबनरावच्या नावानं, अरे बघतो काय, अरे बघतो काय, शेतकऱ्याची कर्जमाफी फासावर, बबनरावला फासावर, बबनरावचं करायचं काय, बबनरावचं करायचं काय, बबनरावच्या नावानं, च्या नावानं, अरे बघायचं काय, अरे बघतो काय, बबल्याच्या नावानं. एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, बच्चूभाऊ साहेब तुम आगे बढ़ो, बच्चू कडू साहेब तुम आगे बढ़ो.
आमदार बबनराव लोणीकरच्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध. प्रहारने नायगावमध्ये पुतळा जाळला. नायगाव: तुझ्या बापाला पेरणीसाठी मोदींनी सहा हजार दिले. तुझ्या बायकोला, मायच्या, बहिणीच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले. तुझ्या अंगावरील कपडे आमच्या सरकारचे. तुझ्या पायातील बूट चप्पल आमच्यामुळे. तुझ्या हातातील मोबाईलचं डबडं आमच्यामुळे. आमचेच पैसे घेतो आणि आमच्यावर तंगड्या वर करतो. अशा मुक्तफळी उधळणाऱ्या आमदार बबनराव लोणीकर यांच्या प्रहार जनशक्ती संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करून शनिवारी येथील हेडगेवार चौकात त्याच्या प्रतिमेचं जोडेमारो आंदोलन करून पुतळा जाळण्यात आला.
पंचवीस तारखेला जालना परतूर या ठिकाणी बबनराव लोणीकर यांनी एका कार्यक्रमाच्या निमित्ताने माझ्या शेतकरी बाबाबद्दल आणि माझ्या आई बहिणीबद्दल या नीचवृत्ती हलकट लोकांनी शेतकऱ्यावरच्या अंगावरचे कपडे, पायातील जोडा आणि हातातील टप्पर, अर्थात या मोबाईलला त्यांनी टप्पर समजलं आणि माता भगिनीचे पैसे आणि बापाचं पगार आणि लाडक्या बहिणीचे पैसे हे माझ्या बापाचे आहे, हे माझ्या स्वतःचे आहे. अशा पद्धतीचं वादग्रस्त वक्तव्य या बबनराव लोणीकर यांनी केलेले आहे. या निमित्त नायगाव हेडगाव चौक या ठिकाणी आपण रास्ता रोको ठेवलेला आहे आणि रास्ता रोको आपल्याला या ठिकाणी मध्य ठिकाणी अवघ्या पंधरा मिनिटांपासून पण रस्ता जाम करायचा आहे. आणि रस्ता जाम झाल्यानंतर प्रहार जन संघटना आणि तथा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित झालेले आणि आपल्या भावना आपल्या भावना व्यक्त करायच्या आहेत. का जेव्हा वेळ खूप गंभीर आहे, कोणी येते माझ्या शेतकरी बापाला बोलून जाते, कोणी येते माझ्या शेतकरी बापाला टिकली लावून जाते. अरे बाबा, तुम्ही आम्ही एवढं काय असं वरी पडलेले माणसं आहे का? तुमची आमची काही किंमत आहे की नाही? या जगाला अनाथ, या जगाला, या देशाला आणि या जगाला सर्व अन्नदाता म्हणून ओळखल्या जातो आपण. अशा अन्नदात्याला देखील या प्रकारची वागणूक आणि या प्रकारचं अपमानास्पद बाबी ह्या लोकांनी करत आहेत. आपलं या निषेधामध्ये आपल्याला या ठिकाणी उपस्थित असल्या सर्वांना सूचना आहे, विनंती आहे, संबंधित पोलीस प्रशासनालाही माझी विनंती आहे की माझा शेतकरी बापावरचा विषय आहे, त्यामुळे हा विषय आम्ही पूर्णपणे गंभीरपणे आम्ही पत्रकार सर्व पदाधिकारी पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत, संबंधित पोलीस प्रशासन उपस्थित आहे. हे आमची भावना, ही तिडतिडीचं बोलणं, आमची आमच्यावर केलेला हा जो अन्याय, केलेला आमच्यावर अपमान या संबंधित लोकांपर्यंत गेलं पाहिजे. आणि बबनराव लोणीकर यांनी त्यांनी राजीनामा दिला पाहिजे पदाचा आणि संबंधितावर मानहानीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. यासाठी आम्ही या ठिकाणी रस्ता रोको करत आहे. रस्ता रोको आपल्या अवघ्या पंधरा मिनिटामध्ये आम्हाला चालू करायचं आहे. दहा पंधरा मिनिटं या ठिकाणी थांबवून त्या ठिकाणी आम्हाला रस्ता रोको करायचा आहे. पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे, साहेब आम्हाला एक अर्धा एक तास आम्हाला रस्ता करणं गरजेचं आहे, काळाची गरज आहे, आम्हाला तुम्ही सहकार्य करा, आम्ही निश्चित तुम्हाला सहकार्य करू. आणि जर नसेल आमचा कायदा सुव्यवस्था विषय जर झाला तर तुम्ही बिलकुल गुन्हे दाखल करा, आम्ही त्याला बिलकुल समर्थ आहे त्या बाबीला. त्यामुळे आमच्या शेतकरी बाबा झालेला अन्याय आम्ही कदाही खपून घेणार नाही. त्यामुळे माझे इथे उपस्थित सर्व पदाधिकारी आणि सर्व शेतकरी बांधवाला विनंती आहे की आपल्या पंधरा मिनिटामध्ये आपल्याला या ठिकाणी रस्ता रोको करायचा आहे. त्यानंतर सर्वांनी आपल्या भावना व्यक्त करायच्या आहेत आणि आपल्या भावना व्यक्त झाल्यावर संबंधित बबनराव लोणीकर यांचा यांना या कोळप्याला बांधून त्या डुमण्याला बांधून या सर्व शेतकरी शेतकरी अवजाराला बांधून त्यांना फुकून द्यायचंय आणि त्यांना त्यांना आम्हाला या चापकानं पण मारून आम्हाला निषेध करायचा आहे. त्यामुळे आपण सर्वांनी सज्ज राहिलं पाहिजे अशी विनंती करतो आणि थांबतो.
शेतकऱ्याला छेडतो हरामखोर. शेतकऱ्याला आम्हाला आम्हाला कपडे देतो, आम्हाला कपडे. शेतकऱ्याला चप्पल देणारा, आमच्या मायला लुगडं देणारा, आमच्या बापाला धोतर देणारा हरामखोर. याच्यावर
अरे याला जन्मला माईचं लुगडं होता, फुका याला. फुका त्याला, फुका. हा सरकार सरकार थांबा, ते दिसू द्या. हा फोटो घेऊ द्या. अरे बबल्याला इकडे जाळा.
त्याला जाळा मादरचोदाला, त्या मादरचोदाला जाळा, त्याचा फोटो घेऊ द्या. याची पेरणी कधी करायची?
दोन तारखेला.
हा, पेरणी कधी करायची?
दोन तारखेला.
सगळेजण जेवायला यायचं.
ए बाळा.
बबनराव लोणीकर, बबनराव लोणीकर, बबनराव लोणीकर. कोकाटे, कृषी मंत्री कोकाटे, कृषी मंत्री कोकाटे. शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे. निराधार मानधन वाढलंच पाहिजे. युवा महिला, निराधार महिलांचा मानधन वाढलंच पाहिजे. शेतकऱ्याचा सातबारा कोरा. शेतकऱ्याचा सातबारा कोरा. बबनराव लोणीकर, बबनराव लोणीकर, बबनराव लोणीकर. कोकाटे, कृषी मंत्री कोकाटे, कृषी मंत्री कोकाटे. शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे. निराधार मानधन वाढलंच पाहिजे. युवा महिला, निराधार महिलांचा मानधन वाढलंच पाहिजे. शेतकऱ्याचा सातबारा कोरा.
आपण सर्वसामान्य शेतकऱ्यांबद्दल कष्टकऱ्यांबद्दल वक्तव्य केलेलं आहे. हे शेतकरी मेहनतीचं खातो, मेहनतीचं. मेहरबानी करून येणाऱ्या काळामध्ये आपण जरी माफी मागितली असेल, माहिती आहे का, सोशल मीडिया मागायची, अगोदर पाठीत मारायचं आणि नंतर माफी मागायची. हे भाजपवाल्यांनी धडे शिकलेले आहेत का? मेहरबानी करून भाजपवाल्या शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे.
फुका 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 फुका.
शेतकऱ्याला छेडतो हरामखोर. आम्हाला आम्हाला कपडे देतो, आम्हाला कपडे. आमच्या बापाला धोतर देणारा हरामखोर, याच्या एवढा धसका.
तुझ्या गाडीला चेडी माझ्या बापाची आहे, बापाची आहे.
अरे याला जन्मल्यावर माईचं लुगडं होतं, फुका याला, फुका त्याला, फुका.
कोणीतरी बबल्याला फुका.
सरका थांबा, ते लक्ष द्या. हा, फोटो देऊ द्या. अरे बाबल्याला इकडे जा.
त्याची तेरवी कधी करायची?
दोन तारखेला.
हा, तेरवी कधी करायची? पंचवीस तारखेला जालना परतूर या ठिकाणी बबनराव लोणीकर यांनी एका कार्यक्रमाच्या निमित्ताने माझ्या शेतकरी बाबाबद्दल आणि माझ्या आई बहिणीबद्दल या उंचवरती हलकट लोकांनी शेतकऱ्यावरच्या अंगावरचे कपडे, पायातील जोडा आणि हातातील टप्पर, अर्थात या मोबाईलला त्यांनी टप्पर समजलं आणि माता भगिनीचे पैसे आणि बापाचं पगार आणि लाडक्या बहिणीचे पैसे हे माझ्या बापाचे आहे, हे माझ्या स्वतःचे आहे. अशा पद्धतीचं वादग्रस्त वक्तव्य या बबनराव लोणीकर यांनी केलेले आहे. या निमित्त नायगाव हेडगाव चौक या ठिकाणी आपण रास्ता रोको ठेवलेला आहे आणि रास्ता रोको आपल्याला या ठिकाणी मध्य ठिकाणी अवघ्या पंधरा मिनिटांपासून पण रस्ता जाम करायचा आहे. आणि रस्ता जाम झाल्यानंतर प्रहार जन संघटना आणि त्याचा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित झालेले आणि आपल्या भावना आपल्या भावना व्यक्त करायच्या आहेत. का जेव्हा वेळ खूप गंभीर आहे, कोणी येते माझ्या शेतकरी बापाला बोलून जाते, कोणी येते माझ्या शेतकरी बापाला टिकली लावून जाते. अरे बाबा, तुम्ही आम्ही एवढं काय असं बरी पडलेले माणसं आहे का? तुमची आमची काही किंमत आहे की नाही? या जगाला अनाथ, या जगाला, या देशाला आणि या जगाला सर्व अन्नदाता म्हणून ओळखल्या जातो आपण. अशा अन्नदात्याला देखील या प्रकारची वागणूक आणि या प्रकारचं अपमानास्पद बाबी ह्या लोकांनी करत आहेत. आपलं या निषेधामध्ये आपल्याला या ठिकाणी उपस्थित असल्या सर्वांना सूचना आहे, विनंती आहे, संबंधित पोलीस प्रशासनालाही माझी विनंती आहे की माझा शेतकरी बापावरचा विषय आहे, त्यामुळे हा विषय आम्ही पूर्णपणे गंभीरपणे आम्ही पत्रकार सर्व पदाधिकारी पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत, संबंधित पोलीस प्रशासन उपस्थित आहे. हे आमची भावना, ही तिडतिडीचं बोलणं, आमची आमच्यावर केलेला हा जो अन्याय, केलेला आमच्यावर अपमान या संबंधित लोकांपर्यंत गेलं पाहिजे. आणि बबनराव लोणीकर यांनी त्यांनी राजीनामा दिला पाहिजे पदाचा आणि संबंधितावर मानहानीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. यासाठी आम्ही या ठिकाणी रस्ता रोको करत आहे. रस्ता रोको आपल्या अवघ्या पंधरा मिनिटामध्ये आम्हाला चालू करायचं आहे. दहा पंधरा मिनिटं या ठिकाणी थांबवून त्या ठिकाणी आम्हाला रस्ता रोको करायचा आहे. पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे, साहेब आम्हाला एक अर्धा एक तास आम्हाला रस्ता करणं गरजेचं आहे, काळाची गरज आहे, आम्हाला तुम्ही सहकार्य करा, आम्ही निश्चित तुम्हाला सहकार्य करू. आणि जर नसेल आमचा कायदा सुव्यवस्था विषय जर झाला तर तुम्ही बिलकुल गुन्हे दाखल करा, आम्ही त्याला बिलकुल समर्थ आहे त्या बाबीला. त्यामुळे आमच्या शेतकरी बाबावर झालेला अन्याय आम्ही कदाही खपवून घेणार नाही. त्यामुळे माझ्या इथे उपस्थित सर्व पदाधिकारी आणि सर्व शेतकरी बांधवाला विनंती आहे की आपल्या पंधरा मिनिटामध्ये आपल्याला या ठिकाणी रस्ता रोको करायचा आहे. त्यानंतर सर्वांनी आपल्या भावना व्यक्त करायच्या आहेत आणि आपल्या भावना व्यक्त झाल्यावर संबंधित बबनराव लोणीकर यांचा यांना या कोळप्याला बांधून या घुमण्याला बांधून या सर्व शेतकरी शेतकरी अवजाराला बांधून त्यांना फुकून द्यायचंय आणि त्यांना त्यांना आम्हाला या चाबकानं पण मारून आम्हाला निषेध करायचा आहे. त्यामुळे आपण सर्वांनी सज्ज राहिलं पाहिजे अशी विनंती करतो आणि थांबतो.